नमस्कार यूट्यूब फॅमिली, सगळे कसे आहात? आशा करतो सगळे मस्त असताना. अर्चना चॅनलमध्ये तुमचं सगळ्याचंच मनापासून स्वागत आहे. तर अर्चना गेली होती बाजारामध्ये, बघू आपण तिनं काय काय आणलेलं आहे आज पोरांसाठी. आणि पाणीपुरी तसं तुम्हाला माहिती झाली, आता पाणीपुरी त्यांची फेवरेट आहे. तर चला मी तुम्हाला दाखवतो पाठच्या कॅमेऱ्यामध्ये. अर्चना आता जस्ट घरी आलेले आहे. प्रज्ञा अर्चना हे बाजाराला गेले होते, दादू आणि मी घरीच होतो. तर चला तुम्हाला दाखवतो पाठच्या कॅमेऱ्यात, बरं का. प्रज्ञा आणि अर्चना काय काय घेऊन आला दाखवा जरा आज.
मला पाटी आणली आहे बघा.
हे बघा,
तर प्रज्ञाची पार्टी तुम्हाला आम्ही नंतर दाखवतो.
दाखव बरं ते.
तर अर्चनाने बघा काय काय आणलंय.
हे दादूला आणले दोन टी शर्ट.
तर हे दादूसाठी टी शर्ट आणलेत.
हे बघा, हे बघा, हे दोन टी शर्ट आणलेत.
तर टी शर्ट कसे दादूसाठी आणलेले नक्कीच कमेंट करून सांगा.
हा कलर कसा आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि हे बघा, हे एक
हे दोनशे रुपयामध्ये दोन भेटले, म्हणजे एक शंभर रुपयाला पडलं ना.
हा
आणि हेच दुकानामध्ये तुम्ही घ्यायला गेले तर अडीचशे ते तीनशे रुपयाला एक भेटतंय.
आणि हे बघा हे आणलंय.
हे आणलंय.
आणि हे काय आणलं आता नवीनच,
हे आपले कंगवे ठेवायचं, पावडर.
आणि एक कंगवा आणलाय याच्यात.
कारण का माहितीये का, आमच्या घरातलं सामान ना जिकडं तिकडं पसरतंय, त्यासाठी हे आणलंय. ह्याच्यामध्ये सगळं ठेवायचं.
संत्रे आणल्यात,
हे बघा पाणीपुरी,
इकडं इकडं संत्रे आणल्यात.
पाणीपुरी
पाणीपुरी.
पाणीपुरी तर आणलीच बाबा, ती सांगायची गरजच नाही पाणीपुरीची.
माझं दाखवतो. हे बघा ही पाटी.
दादू घे प्लेट, चल
आणि तर ही बघा प्रज्ञाने कशी पाटी आणली तुम्हाला दाखवतो आम्ही. हा
हे बघा इथं काही बी लिवायचं आणि असं पुसून टाकायचं,
तुला पण घ्यायचं असं घेऊ.
अरे अरे लिहिलेलं पुस,
गायब झालं.
लिह बरं प्रज्ञा नाव लिह,
अरे यार असं कसं काय पण.
दाखव तिकडं.
तर बघा प्रज्ञाने काय आणलंय आणि
हे बघा मी नाव लिहिलं, आता हे गायब होत. हे बघा गायब झालं आपोआप.
आणि सगळंच गायब झालं ते नाव,
जादू का जादू.
कस काय. आणि इकडं आहे आमचा दादू. हे बघा इकडं दादू बसलेला आहे. दादू पण बघतोय, त्याला नाही आणलं म्हणून तो जरा टेन्शन मध्ये आलाय, त्याला पण पाहिजे ते दादूला पण. तर बघू शकता तुम्ही काय काय अर्चना घेऊन आली.
दादूला पण घेणार. हे बघा आता मी याला फोडते. हा
हा यार खूप भारी आहे रे, काय पण ते.
पाटी, पाटी पेन्सिल.
हा
आणि हे पाठी मागचं चॉकने लिहायचं खडू.
पाठीमागचं मी दाखवतो.
अरे यार
प्रज्ञा हे बघा
आणि छोटस डस्टर आहे.
हा अरे आता हे भरपूर दिवस चालतंय ते
झालं.
हा
हा लय दिवस चालतंय
का थोडे दिवस?
आपण जसं त्याला यूज करतो ना तसं ते चालणार.
तसं ते चालतंय.
बरं तर चला आजचा आपला छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे नक्कीच कमेंट करून सांगा. भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पाणीपुरी कोणाकोणाला आवडते कमेंट करून सांगा. इकडं संत्रा, मोसंबी, पाणीपुरी आणि
आणि संत्रा मी ना थोडेच आणलेत, कारण मुलं खात नाहीत, आम्ही दोघंच खातो. आणि थंडीचा दिवस चालू झालाय, खोकला लागन म्हणून मी जास्त आणले नाही.
हम्म.
तर चला बाय, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. आपला आजचा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
मला पण ठेवा पाणीपुरी, मला पण ठेवा.
कोणाला नाही ठेवायचं, सगळा खायचा.
तुम्ही तुमचंच लावलाय दणका. अरे अरे सगळेच खा लागले.
आहो लय भारी लागायला लागली पाणीपुरी, चवदार आहे एकदम.
मग मला ठेवूच नका.
आता तुम्ही लांबच बसलात, हे काय काढून थुल्यात पाणीपुरी.
वा. माझ्या हातात त्याला इकडे मोबाईल आणि इकडे चाललंय आपलं यायचं तिघा मायले करायचं मस्त.
बरं, या लवकर लवकर या खायला. देऊ का भरून?
हे बघा इकडं प्रज्ञाने केलाय रगडा, अं, दादून पण रगडाच केलाय बाबा
रगडा.
मी मा खाल्ल्या, मी खाल्ल्या माझ्या.
दादून. आ तू तुझ्या खाल्ल्या का?
हा
माझ्या टाक खाऊन मग जाऊ दे आता काय करावं.
जरा तुम्हाला देते भरून.
तर चला पाणीपुरी बघा चालू आपल्या घरी खायला या तुम्ही पण खायला.
एक नंबर.
कोणाकोणाला पाणीपुरी आवडती?
हा बघा, अं, खरं सांगायचं म्हणलं ना, पाणीपुरी आमच्या फेवरेट आहे बरं का, आम्हाला लय आवडते.